हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर ब्लॉग टाकायला मी पुन्हा स्टार्ट केलेला आहे. दोन ब्लॉग आपले ऑलरेडी आलेले आहेत. एक नॉनव्हेजचा आलेला आहे आणि एक मेहंदी ब्लॉग आलेला आहे. जर कोणी अजूनपर्यंत पाहिला नसेल तर तो नक्की पहा. तर आज काही असा वेगळा ब्लॉग नाही आहे. तर आज मी भाजीला आणायला बाजारामध्ये गेले होते, कारण घरामधलं ना पूर्ण साहित्य संपलं होतं आणि मी आजारी असल्यामुळे मी 8-15 दिवस झालं काहीच घरामध्ये लक्ष दिलं नव्हतं. म्हणजे कशाच्याच बाबतीत लक्ष दिलं नाही. साफसफाई असू द्या किंवा घरामधलं काय संपलं आहे, काय आहे काय नाही, कशालाच मी लक्ष दिलेलं नाही आहे. तर जे काही साहित्य संपलं होतं किंवा भाजीला वगैरे संपलं होतं तर ते सगळं मी आता घेऊन आलेले आहे. म्हणजे पूर्ण किराणा आणलेला नाही आहे, जो आता तात्पुरता लागतो आहे तोच मी मला जेवढं ओझं झेपतं आहे तेवढं मी घेऊन आले. आणि बाहेर गेल्यानंतर मला थोडंसं फ्रेश वाटलं, कारण घरामध्ये बसून बसूनसुद्धा ना मला फार बोर झालं होतं. त्यामुळे मग मी बाहेर गेले होते. माझा आवाज अजून पण खराब येतो आहे का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी बोलते तुमच्याशी पण मलाच समजत नाही माझा आवाज नक्की कसा येतो आहे. खराब येत असेल तर खराब म्हणून सांगा, चांगला येत असेल तर चांगला म्हणून सांगा. तर आता मी बाजारामधून काय काय आणलेलं आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. पालेभाज्या कोणत्या आणलेल्या आहेत, म्हणजे जास्त पालेभाज्या आणलेल्या नाही आहे, जेवढं लागते तेवढंच घेऊन आलेलं आहे. पण मी काय काय आणलेलं आहे हे दाखवणार आहे. त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करत जा माझे व्हिडिओ. व्हिडिओ शेअर केला इतरांपर्यंत तुमच्या व्हॉट्सॲपद्वारे, तुमच्या फेसबुकद्वारे किंवा इंस्टाग्रामद्वारे आणि यूट्यूबद्वारे तुम्ही जर शेअर वगैरे केला ना तर खूप जणांपर्यंत माझे व्हिडिओ जातील आणि खूप जणांना ते व्हिडिओ पाहायला पण मिळतील. आणि जर कोणी नवीन माझ्या चॅनलवरती असेल, जे कोणी मला बघत असतील त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्याला आपला चॅनल ग्रो करायचा आहे. मी थोडंसं रेस्ट घेतली मध्ये, कारण माझ्या तब्येतीची म्हणजे तब्येत फार खराब होती, खूप इश्यू होते त्याच्यामुळे. पण आता रिकवर झालेली आहे. फक्त आवाज आणि घसा माझा खराब आहे आणि बाकी काय नाही, थोडीशी कणकणी आहे, बाकी ठीक आहे सगळं. तर आता मी काय काय आणले ते तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. आणि चला तर मग आता तुम्ही म्हणता तू कुठे बसलेले आहे, तर मी किचनमध्ये बसलेले आहे आणि किचनमध्ये बसूनच माझा इंट्रो वगैरे देते आणि तिथेच मी आता व्हिडिओ बनवते आहे. मी बाजारामध्ये गेलेला काहीच व्हिडिओ बनवलेला नाही आहे, कारण जाणं चालत येणं खूप खूप म्हणजे कठीण जातं, त्रास होतो त्याच्यामुळे. आणि चला तर मग मी दाखवते तुम्हाला काय काय आणलेलं आहे. तर आता तुम्हाला जरा बाहेर मागच्या साईडनं विंडोमधून थोडासा उजेड येत असेल, थोडासा समजून घ्या, कारण मी कॅमेरा असा लावलेला आहे खिडकीच्या बाजूने, त्यामुळे तसं उजेड येतो आहे. आणि तुम्हाला दिसते का नाही माहिती नाही, I think दिसतंय. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवते सगळ्यात आवडतीची गोष्ट माझी लहानपणापासूनची. आम्ही लहान होतो ना त्यावेळेस माझे वडील टोस्ट घ्यायचे बाजारातून आणायचे किंवा मग असं दारावर आले तर घ्यायचे. त्या टोस्टची मला आठवण झाली म्हणून मग मी ही टोस्ट आणलेली आहे. खूप छान आहे. तर ही अशा साईजमध्ये आहे, मला आवडते ही टोस्ट, खूप छान लागते म्हणून आणि खूप टेस्टी असते. तर ही टोस्ट पण आणलेली आहे. आणि त्यानंतर फ्रूट आणलेले आहेत. पपई आणलेली आहे. मला पपई फार आवडते त्याच्यामुळे मग पपई आणली. अशा मोठ्या साईजच्या दोन पपई आणलेल्या आहेत. पपई खाल्लेली चांगली असते स्किनसाठी, केसांसाठी, म्हणजे सगळ्याच दृष्टीने आपल्या आरोग्यासाठी पपई चांगली असते म्हणून मग पपई आणलेली आहे. जवळ घेते, आवाज येतोय का नाही काय माहिती. तर <coughs> सॉरी, बनाना पण आणलेला आहे. Pariला बनाना आवडतो, त्याच्यामुळे बनाना आणलेला आहे. आणि हे बाजूला ठेवते आता मी. तर हे फ्रूटचं भांडं आहे माझं, असं खूप छान आहे हे फ्रूटचं भांडं. तर त्याच्यामध्ये मी सगळं फ्रूट, जे काही फ्रूट आणते ना ते सगळे फ्रूट मी त्याच्यामध्येच ठेवते. तर ही एक पपई आणलेली, म्हणजे 2 पपई आहेत. कोबी आणला आहे कारण मला करायचे आहेत मोमोज. मोमोज बरेच दिवस झाले केलेले नाही, त्याचा व्हिडिओ चॅनलवरती आहे आपल्या, तुम्ही अजून जर पाहिला नसेल तर नक्की पहा. खूप छान आहे, घरच्या घरीसुद्धा खूप छान मोमोज होतात आणि मी घरीच बनवते जास्तीत जास्त करून. बाहेरच्यापेक्षा घरी बनवलेले चांगले केव्हाही, बाहेरची टेस्ट तर असते चांगली, पण जर हायजीनचा विचार केला तर घरच्या घरी बनवलेले केव्हाही चांगले. म्हणून छोट्या साईजचा कोबीचा गड्डा आणला आहे. कोबीची भाजी खात नाहीत कोणीच, मला आवडते पण बाकीचं कोणी खात नाही. मला पण इतकी जास्त बी नाही आवडत कोबीची भाजी, पण सॅलेड म्हणून खूप छान लागते कोबी. तर कोबी पण आणला आहे मी. त्यानंतर आणलेलं आहे अळूची पानं. ही काळ्या देठाची पानं आहेत, तुम्ही पाहू शकता. अशी काळ्या देठाची पानं आणली ना की अळूच्या वड्या पण खूप छान होतात आणि घशामध्ये खवखवत नाही. ऑलरेडी माझ्या घशामध्ये खवखवते, त्याच्यामुळे मग मी अशी काळ्या पाठीची पानं मी बघून घेऊन येते. अळूच्या वड्या पण छान होतात आणि टेस्टी लागतात. त्यानंतर आपला आणलेला आहे कढीपत्ता. कढीपत्ता मला फार लागतो, मला केसांसाठी पण लागतो. आणि त्याच्यानंतर रेसिपी कोणती करायची असली ना तर रोजच्या रेसिपीमध्ये मला कढीपत्ता लागतो, म्हणून जास्त कढीपत्ता मी घेऊन येते. कढीपत्ता खाल्लेला केव्हाही चांगला, त्यामुळे कढीपत्ता जास्त खात जा, चांगला असतो कढीपत्ता. मला धुवून ठेवायला लागणार आहे कारण ह्याला प्रचंड माती आहे आणि मी प्रत्येक साहित्य मी धुवून ठेवते, कधीच फ्रीजमध्ये असं ठेवत नाही मी. फ्रीज पण मग त्याच्यामुळे खराब होतो आणि डबल डबल आपल्याला कुटाणा होतो. आणि ना मला कोथिंबीर आहे ना फार फ्रेश भेटली, तुम्ही पाहू शकताय कोथिंबीर किती फ्रेश मिळालेली आहे आणि खूप स्वस्त होती ही कोथिंबीर. 10 रुपयाला गड्डी होती आणि एरवी किती महाग होते कोथिंबीर, 50-60 रुपयाला, 80 रुपयाला, एवढी जास्त महाग जाते कोथिंबीर. पण आज मला स्वस्त मिळाली, त्याच्यामुळे मग मी 2 गड्डे आणलेले आहेत. गावाकडे तर ह्याच्यापेक्षा सुद्धा स्वस्त असते, 4-5 रुपयाला पेंडी जाते, पण शहराकडे फरक असतो, थोडंफार काढतात शहराकडे जे व्यापारी लोकं असतात ते, आणि जे शेतकरी लोकं असतात ते गावाकडचे ते स्वस्तात देतात. आणि ही अशी 2 कोथिंबीरीच्या पेंड्या आणलेल्या आहेत. <laughs> कोथिंबीरीच्या वड्या बनवणार आहे मी आणि कोथिंबीरीच्या वड्यांचा व्हिडिओ पण येईल तुमच्यापर्यंत. माझ्या चॅनलवर टाकला आहे की नाही माझ्या लक्षात नाही आहे, पण खूप छान लागतात कोथिंबीरीच्या वड्या. त्याच्यामुळे कोथिंबीर फ्रेश आहे आणि जोपर्यंत कोथिंबीर फ्रेश असते ना तेव्हाच वड्या बनवायच्या, खूप छान लागते. <coughs> घरात सर्वांना कोथिंबीरीच्या वड्या फार आवडतात, स्पेशली Pariला आणि मला तर फार आवडतात. माझा आवाज फारच कमी येतो आहे का खराब येतो मलाच काही समजा नाही. लाईट गेली होती, लाईट आली आता. तर त्यानंतर मग मी आणलेली आहे काकडी, सॅलडमध्ये खाण्यासाठी काकडी आणलेली आहे. काकडी पण मला फार आवडते. काकडी मी प्रत्येक बाजारामध्ये काकडी भरते. मला ती तसली गावरान काकडी पाहिजे होती, हिरवी असते ना ती, तर ती काकडी काय भेटली नाही, म्हणून मग मी अशी काकडी घेऊन आले, ही अशा साईजची, म्हणजे अशा कलरची पांढरी काकडी. आणि त्यानंतर मग वांगे आणलेली आहेत, आलं आणलेलं आहे, आलं पण आणलं आहे. आणि आलं लागतंच आपल्याला चहाला, भाजीला आलं लागतं. आणि मी काय करते, 15 दिवसाचं वाटण जे आहे ना, गोळा वाटण, ते मी बनवून ठेवते. कधी काळी कोथिंबीर नसेल, कधी आलं नसेल, कधी खोबरं घरामध्ये संपतं, म्हणजे असं कधी कधी साहित्य संपतं ना आपल्या घरामधलं, त्याच्यामुळे मग मी 15 दिवसाचं असं वाटणाचा गोळा, लाल गोळा तयार करून ठेवते आणि खूप छान राहतो, महिनाभर म्हटलं तरी राहतो फ्रीजरमध्ये स्टोअर करून जर ठेवला तर. तर तसं मी करून ठेवते, खूप उपयोगी येतं. प्रत्येक वाटणामध्ये, व्हेज असू द्या, नॉनव्हेज असू द्या, कोणत्याही वाटणामध्ये तुम्ही घातलं ना खूप छान टेस्ट येते. जर तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल ना तर तुम्ही मला नक्की सांगा, मी त्या गोळा वाटणाची रेसिपी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येईल. त्यानंतर आणलेली आहे भेंडी. भेंडी इतकी भारी मिळाली ना मला, म्हणजे खूप छान छोट्या छोट्या साईजमध्ये आणि कोवळी भेंडी आहे, त्याच्यामुळे भेंडी पण आणली मी. बटाटे आणलेले आहेत, आता सगळंच काय दाखवत आहे, थोडं थोडं दाखवते. तर बटाटे पण आणले. मागच्या वेळेला बटाटे आणले होते ना, ते एवढे बटाटे गोड होते आणि मला करायचं होतं बटाटा वडा. त्यावेळेस काय झालं, मी शिजण्यासाठी टाकले. शिजल्यानंतर बटाटा कसं होतं, असं कुस्करल्यानंतर छान होतं ना, पण तो बटाटा काय झालं, आपण पीठ कसं मळतो तशा प्रकारे ते चिवट झाला बटाटा, चिकट झाला. मला काही समजलंच नाही, बहुतेक बटाट्यामध्ये फरक असणार आहे. तर ह्यावेळेस जरा बटाटे बघूनच आणलेले आहेत, तरी पण बघूया म्हणजे चटणी केल्यानंतर कसं होते. आणि त्यानंतर आणलेले आहेत मी शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगा फार आवडतात आम्हाला, परीला मला, सगळ्यात जास्त म्हणजे मला आवडतात शेवग्याच्या शेंगा. आणि शेंगा खाल्लेल्या चांगल्या असतात, त्यामुळे शेंगा खाल्ल्या पाहिजे, आवर्जून खाल्ल्या पाहिजे शेवग्याच्या शेंगा. त्यानंतर वांगी फ्रेश मिळाली, वांगी खूप फ्रेश होती, खूप ताजी होती, त्यामुळे वांगी पण आणलेली आहेत मी. आणि गवार आणलेली आहे, गवार पण खूप छान मिळाली मला, गवार पण आणलेली आहे. आणि किराणामध्ये काही नाही, किराणामध्ये जास्त साहित्य भरलं नाही, कारण आम्ही डीमार्टमधून साहित्य भरतो आणि त्यामुळे मग मी इथून काही जास्त साहित्य भरलं नाही. मला इथलं साहित्य नाही आवडत, कारण आहे ना जे डाळी वगैरे असतात ना त्या जरा त्याच्यामध्ये किडे लागलेले असतात किंवा भुंगे असतात, म्हणून मग मी इथल्या डाळी अजिबात वापरत नाही. आणि तेल पॅकेटवरती सुद्धा ना डीमार्टमध्ये गेलं ना की सूट मिळते, त्यामुळे डीमार्टला परवडतं मला साहित्य घ्यायला. आणि डीमार्टमध्ये नक्की तुम्ही साहित्य घेत जा, खूप परवडतं. काहींना वाटतं डीमार्टला गेल्यानंतर खूप खर्च होतो, पण आपल्याच हातात असतं की डीमार्टला गेल्यानंतर आपण किती खर्च करायचा, काय गोष्टी घ्यायच्या, काय नाही घ्यायच्या. मी तुम्हाला सांगते, जेव्हा आपण डीमार्टला जातो ना त्याच्या अगोदरच आदल्या दिवशीच आपण चिठ्ठी करून ठेवायची आणि चिठ्ठीमध्ये आपल्याला ज्या काही वस्तू गरजेच्या आहेत ना तेवढ्याच वस्तू आपण चिठ्ठीमध्ये लिहून ठेवायच्या आणि एक्स्ट्राच्या काही वस्तू घ्यायच्या नाहीत. अजिबात खर्च वगैरे होत नाही, जेवढ्याच तेवढं आपण जर घेऊन आलो ना तर अजिबात खर्च होत नाही. आणि छान साहित्य असतं डीमार्टचं. डीमार्टला हर एक वस्तू असते, प्रत्येक वस्तू भांड्याच्या सेक्शनपासून कपड्याच्या सेक्शनपर्यंत सगळं मिळतं डीमार्टला एका ठिकाणी. म्हणून मला डीमार्ट फार म्हणजे फारच आवडतं आणि चांगलं वाटतं मला डीमार्टमध्ये. म्हणून मग मी येताना आता इथून फक्त ना मी एक तेल पॅकेट आणले, हे पण मला इतकं पटलं नाही. हे सोयाबीन ऑइल आहे, मला हे नाही आवडलं. मला शेंगदाणा तेल आवडतं. शेंगदाणा तेलाने ना भाजी खूप छान होते, खूप टेस्टी होते शेंगदाणा तेलाने भाजी. तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्ही ना <coughs> <coughs> सॉरी, जर तुम्ही नॉनव्हेज बनवत असाल ना तर तुम्ही नॉनव्हेजची भाजी शेंगदाणा तेलामध्ये नक्की बनवा, खूपच टेस्टी लागते, खूपच म्हणजे खूपच टेस्टी लागते. मी प्रत्येक वेळी ना नॉनव्हेजची भाजी शेंगदाणा तेलामध्ये बनवते, खूप छान लागते. आणि त्यानंतर आणलेला आहे मी ऑल टाईम फेवरेट आमचा सोसायटी चहा. सोसायटी सोसायटी बिग बॉसमध्ये सुद्धा सोसायटीची ॲड केलेली आहे. DP दादांचं तर काय सोसायटी फर्निचर आहे, त्याच्यामुळे त्यांची तर ॲड झालेलीच आहे. आणि आम्हाला खूप आवडतो हा चहा. मला पहिल्यापासून मी ना म्हणजे मला जसं कळते तेव्हापासून मी कळते, म्हणजे मी जेव्हा स्वतः साहित्य भरायला लागले ना तेव्हापासून मला 14-15 वर्ष झाले हेच सोसायटीची चहा पावडर आणतो आम्ही, कारण मला फार आवडते. ह्याचा चहा एक नंबर होतो. एवढीशी जरी टाकली ना, फक्त एवढंच की चहा आपण आहे ना बराच वेळ उकळू द्यायचा आणि खूप छान चहा होतो. चहा पावडरसुद्धा जास्त लागत नाही आणि टेस्टी चहा होतो. म्हणून मग आम्ही ही सोसायटीची चहा पावडर भरतो. मला रेड लेबल आवडत नाही. खूप जण म्हणतात रेड लेबल खूप छान आहे, खूप छान आहे, पण ना चहा पिल्यासारखंच वाटत नाही रेड लेबलनी, ते वेगळीच चव लागते काहीतरी. बहुतेक ह्याची आम्हाला सवय झाली त्याच्यामुळे. आणि जेव्हा माझं लग्न नव्हतं ना झालं त्यावेळेस आईच्या इकडे, आमच्या आईच्या इकडे ती सुट्टी पावडर मिळायची किंवा मग परिवार चहा असायचा. परिवारचा चहासुद्धा खूप छान लागतो. भरपूर जणांना नाही आवडत परिवार, पण गावाकडे अजूनही गावाकडे परिवार चहा पावडरच वापरतात, कारण ती छान लागते चहा. त्याच्यामुळे अजूनही मी गावाकडे गेली की त्याचा चहा पिते. आता सध्या आमच्या आईने सुद्धा चेंज केलं आहे, कधी सोसायटी आणते, कधी रेड लेबल असतं, कधी परिवार असतं, म्हणजे तिचंसुद्धा बदली बदली असतं. त्याच्यानंतर मी आणलेला आहे शेंगदाणा. शेंगदाणे ना इथं काय होतं, मी थोडाच आणला, तर तुम्ही म्हणता ह्यात काय दाखवण्यासारखं आहे, पण काय होतं ना डीमार्टचे शेंगदाणे तुम्ही कधीही नोटीस करा, आपण जर इथल्या दुकानामध्ये घेतले ना तर शेंगदाण्याच्या बारीक साईजचे येतात, किडके मिडके असतात, त्याच्यामुळे शेंगदाणा मला अजिबात घेऊ वाटत नाही इथं. पण आता सध्या इमर्जन्सीमध्ये हे संपलं होतं म्हणून मग मी शेंगदाणा घेतला. डीमार्टमध्ये असा भरीव शेंगदाणा असतो, टेस्टी असतो आणि छान असतात शेंगदाणे. शेंगदाणेच काय, प्रत्येक गोष्ट छान असते डीमार्टची, त्यामुळे मला डीमार्टचं साहित्य फार आवडतं आणि जास्त दिवस जातात, त्याच्यामुळे मग मी डीमार्टला साहित्य भरते. पण आता मी इथून शेंगदाणे आणलेले आहेत, तर तुम्ही पाहू शकता हे शेंगदाणे किती बारीक बारीक साईजमध्ये, पण असो वेळेला हेच काम करताय हेच महत्त्वाचं आहे. आणि आता या शेंगदाण्यांना मला थोडंसं ना ऊन द्यावं लागेल आणि नंतर डब्यामध्ये ठेवावं लागणार आहे. आता उद्या सकाळी ऊन देईल, कारण आता दुपारच्या नंतर मी हा व्हिडिओ शूट करते, कारण आता वाजत आलेले आहेत 4:30-5 आणि ऊन सगळं गेलेलं आहे. त्याच्यानंतर मी आणलेलं आहे बेसन. सुद्धा मी आणताना सुट्टं बेसन कधी आणत नाही, मी बेसनचं पॅकेट आणते किंवा मग डीमार्टमध्ये तर तुम्हाला माहिती किती छान बेसन मिळतं. सुट्टं पण मी कधी डीमार्टमध्ये घेत नाही, पॅकेटच घेते, कारण चांगलं असतं. त्याच्यामुळे सुट्ट्यामध्ये कधी कधी मैदा मिक्स केलेला असतो किंवा गव्हाचं पीठ मिक्स केलेलं असतं, त्याच्यामुळे बेसन कधीही बघूनच घ्यायचं. तर हे आशीर्वादचं बेसन मी आणलेलं आहे, छान असतं, हे सुद्धा छान आहे बेसन. आणि अजून एक बेसन आहे, माझ्या आता ते लक्षात नाही आहे, कोणतं तरी बेसन आहे ते मी मागच्या वेळेस आणलं होतं पण माझ्या आता डोक्यातून गेलं आहे. तर ते पण बेसन खरंच खूप छान आहे. म्हणजे जे मोठे मोठे इन्फ्लुएन्सर आहेत ना ते वापरतात. मी त्यांच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ते बघितलेलं आहे, मी पण वापरलेलं आहे, ते खूप छान असतं. तर आता मी हे मला भेटले, हे अवेलेबल झालं म्हणून हे आणले, नाही तर तेच बेसन असतं माझ्याकडे. तर इतकीच होती माझी शॉपिंग आजची, एवढंच आणलेलं आहे आणि बाकी काही आणलेलं नाही आहे. आता मी काय करणार आहे, हे सगळं साहित्य व्यवस्थित ठेवते किराणा मालाचं, व्यवस्थित ज्या ज्या डब्यामध्ये असतं त्या त्या डब्यामध्ये मी सगळं व्यवस्थित भरून ठेवणार आहे. आणि जो भाजीपाला आहे तो सगळं व्यवस्थित धुवून सुकवायला ठेवते आणि नंतरच फ्रीजमध्ये तो व्यवस्थित साफ करून स्टोअर करून ठेवणार आहे. त्याच्यातच मला आता 2-3 तास म्हणजे 2 तास तरी जाणार आहेत माझे, कारण भाजीपाला धुवायचा, तो सुकवायचा, तो पुसायचा, तो नीट करायचा, त्याच्यानंतर तो फ्रीजमध्ये जाणार. म्हणजे असे खूप सारे प्रोसेस असते. वाटतं सगळ्यांना घरामध्ये काय काम आहे आणि काहींना असं वाटतं की व्हिडिओ काय 10-15 मिनिटाचा तर व्हिडिओ असतो, 10 मिनिटाचा तो काय असा बनवून होईल, पण नाही, त्याच्यामागे खूप सारी मेहनत असते. एक तर व्हिडिओ आपला नीट व्यवस्थित आला पाहिजे, व्हिडिओची क्लिअरिटी व्यवस्थित आली पाहिजे, व्हिडिओ आपण कोणता बनवतोय, आपण व्हिडिओमध्ये कसं बोलतोय, काय बोलतोय, आपण व्हिडिओमध्ये दिसतोय कसं, प्रेक्षकांना ते आवडलं पण पाहिजे, आपल्याला बघणारे असतात त्यांना आवडलं पाहिजे. म्हणून कंटेंट पण आपले थोडेसे वेगवेगळे असले पाहिजेत. मला वाटते माझ्या कंटेंटमध्ये थोडासा बदल करावा असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते नक्की सांगा मला, कारण व्ह्यूज थोडे कमी जास्त कमी जास्त होत आहेत, त्याच्यामुळे मग कंटेंटमध्ये थोडासा बदल करावा असं चाललं आहे माझं. तुम्हाला काय वाटतं तुमच्या दृष्टीने मला नक्की सांगा. तर आता हे सगळं साहित्य धुवून व्यवस्थित ठेवते, त्याच्यानंतर फ्रीजला ठेवते. आणि चहा वगैरे झाला आहे माझा आत्ताच. मी टोस्ट पण खाऊन बघितली, टोस्ट खरंच खूप खूप छान आहे, खूप मस्त टेस्ट आहे त्याची, मला तर खूप आवडली. आणि दूध पण मी तापवून ठेवलेलं आहे. आणि तुम्हाला इकडे वरती दिसत असेल, इथे थोडंसं दिसतं उजेडामध्ये नारळाची पानं, तर हे नारळाचं झाड मंदिरामधलं आहे, नारळ होता, इतकं मोठं झालं ना ते. आता ते मला काय करावं, मला वाटते की कुंडीमध्ये लावावं, तर ते पण लावायचं आहे मला. बघूया आता ते लावायला कधी मुहूर्त येतोय. तर आता हे सगळं ठेवते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तर तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ? हे सगळं मी साहित्य आणलेलं आहे, काय काय आणले ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि मी कशा प्रकारे साहित्य भरते, काय विचार करून साहित्य भरते आणि किती साहित्य भरते हे पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि जेवढं लागते तेवढंच मी भरते, एक्स्ट्राचं जास्त काही आणत नाही. कारण काय होतं ना, एक्स्ट्रा भाजीपाला भरभर भरायचा आणि नंतर तो सडवायचा आणि तो कचऱ्यामध्ये फेकून द्यायचा, त्याला काय अर्थ आहे का? त्याच्यामुळे जेवढं लागतं तेवढ्याच साहित्य घेऊन यायचं, तेवढाच भाजीपाला घेऊन यायचा. भाजीपाला तर जवळच आहे म्हणून मग मी थोडा थोडाच भाजीपाला भरते, जास्त भरत नाही. जास्त भरमसाठ आणलं म्हणजे आमच्या घरात खूप जास्त आहे असं नसतं, जेवढं लागते तेवढंच आणायचं, काटकसरीने खायचं, घ्यायचं आणि जपून वापरायचं असं माझं आहे. काहींना वाटत असतं, काहींना वाटतं की ही खूप जास्त म्हणजे खर्च करते, खर्च वगैरे काही नसतो, जे घरामध्ये लागतं ना तेवढंच मी साहित्य आणते, तेवढ्याच वस्तू घेते आणि तेच मी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करते. तर तुम्हाला कसं वाटलं हा आजचा ब्लॉग, आवडला का? आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, भरपूर सारे शेअर करा, तुमच्या व्हॉट्सॲपवरून करा, इंस्टाग्रामवरून करा, फेसबुकवरून करा, तुम्हाला जिथून वाटते तिथून शेअर करा, पण खूप सारे शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात सुद्धा विसरू नका. आणि लाईक तुम्ही करत नाही आहे, खूप जण माझे व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाही आहे, प्लीज लाईक करत जा. जेवढे जेवढे जण माझा व्हिडिओ बघतात ना त्यांनी प्लीज एक लाईक करायला काय जाते, एक लाईक करत जा. आणि चला भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाबा, तोपर्यंत बाय बाय, टाटा, काळजी घ्या. आणि आपले व्हिडिओज आता रेग्युलर येत जातील, तुम्हाला वेगवेगळे कंटेंट बघायला मिळेल. आणि हो, <coughs> गणपती बाप्पा आले, गणपती बाप्पा गेले पण, आणि मी काय गणपती बाप्पा म्हणजे आले गेले पण मी काय मोदकांची रेसिपी बनवलेली नाही, कारण ना माझी तब्येत ठीक पण नव्हती आणि मी काही घरामध्ये जास्त लक्षच दिलं नाही, जसं असेल तसं मी चालू दिलं. त्याच्यामुळे मी कोणतीच रेसिपी पण त्या दिवसात टाकली नव्हती. मी वेगवेगळ्या प्रकारचे मोदक पण दाखवायचा माझा असा प्रयत्न चालू आहे. मी जसं बनवते तसं आमच्या गावाकडे कसं बनवलं जायचं पहिलं मोदक, जेव्हा मंडळाचा गणपती बसायचा ना त्यावेळेस आम्ही मोदक बनवायचो, तर ते कसे मी बनवायचे त्याच्यापासून मी स्टार्ट करणार आहे आणि ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर रेसिपी आपण बघत राहा. रेसिपींना तुमचा खूप जास्ती सपोर्ट असतो आणि जे माझे घरामधले ब्लॉग्स असतात ना, साफसफाई क्लिनिंगचे ब्लॉग्स तुम्हाला फार आवडतात. तर तुम्हाला असे वेगवेगळे कोणते ब्लॉग आवडतात ना मला सांगत जा. नुसतं माझे ब्लॉग्स बघत नका जाऊ, कमेंट पण करत जा तुम्हाला कसं वाटते. खराब असेल तर खराब सांगा, चांगला असेल तर चांगला सांगा, असं काही नाही आहे. आणि चला मग भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.